मंडळी, लहानपणी आम्ही मामाच्या गावाला जायचो आणि तिथे गेलं की काही चिल्लर पैसे आम्हाला खर्चायला मिळायचे. खास करून आमच्या मामाच्या घरी बेकरी होती आणि बेकरीत बसल्यावर 15 पैसे 20 पैशाला पाव विकायचं काम करायचं आणि ते विकलेला पैशातून जे काही चिल्लर विक्री असायची त्यातले चाराणे आठाणे आम्ही आमच्याकडं ढापायचो. या चाराणे आठाण्यात काम काय करायचं तर एकतर दुपारच्या वेळेला उन्हाळा असेल तर आईसकांडी घ्यायची, नाहीतर आमचा आवडीचा प्रकार म्हणजे मुरकुल, ज्याला कुठे बॉबी वगैरे असं म्हणतात ते, आणि हे घेऊन खायचं. आता बॉबी खाणं हा अपराध होता, खायचं नाही असं होतं. पण आम्ही आपली पोरं पोरी, मामाची मुलं मुली मिळून एक कसा गट तयार करायचो, गँग तयार करायचो आणि मग ते मुरकुल आणून खायचे. छोटी छोटी मुरकुलं असायची, 5 पैशाला 5 मिळायची. पिवळी पिवळी आपली ह्या बोटात ह्या बोटात ह्या बोटात घालायचं, चौथं बोट मोकळं ठेवायचं. प्रत्येकाला 4-4 येतील अशा स्वरूपाचे पैसे गोळा करून विकत घ्यायचे आणि खायचं. तर ते बोळामध्ये चोरून लपून ते खायचे. आमच्या मामाची एक मुलगी होती आणि तिची गंमत अशी होती की तिला आम्ही सांगू नये म्हणून आपल्या मुरकुलाचा वाटा द्यायचो. मोठी होती वयानं, उगाच गैरसमज करून घेऊ नका. म्हणजे कसं आहे, मामाची मुलगी म्हटलं की अनेकांना गैरसमज होतो म्हणून. तर ते चोरून तिला ती सांगू नये म्हणून तिला द्यायचं आणि तिला नेमकं घरी आलं की ती घोळ करायची. ती काय म्हणायची, तिला कोणतरी कुठं गेलती, कुठंच नाही, कुठं बाहेर काही खायला गेलो नव्हतो असं सांगायची. आणि मग काय खाल्लं बाहेर असा पुढचा प्रश्न असायचा. तेव्हा ती म्हणायची नाही, कुठं लागलेत मुरकुल, कुठं लागलेत मुरकुल, आणि कळायचं की ही मुरकुल खाऊन आली आहे. मंडळी, लहानपणीचा किस्सा यासाठी आठवला की लहानपणीच्या गोष्टी सगळ्या मजेशीर असतात. म्हणजे आपण खोटं बोलतोय हे आपल्यालाही ठाऊक असतं आणि जगालाही ठाऊक असतं, पण तरीही लोक ऐकून घेतात कारण त्यात गंमत वाटते. पण हे लहानपणी ठीक वाटतं. वय वाढून सुद्धा लहानपण न गेलेली माणसं धादांतपणे खोटं बोलतात आणि ते मीडियाला मात्र खरं वाटतं, बाकीच्याला कळतं की हे खोटं आहे. आता वय वाढलंय आणि अजूनही लहानपण गेलं नाही, मतलब उम्र पचपन की दिल बचपन का, असे काही कमी नेते आपल्याकडे आहेत. त्याच्यामध्ये एक आपले आदरणीय राष्ट्रीय पप्पू, ज्यांना असंच फेकमफाक करायची सवय आहे, आणि दुसरी राज्यस्तरीय पप्पू ज्यांनाही फेकमफाक करायची सवय आहे. म्हणजे यांचे पंजोबा मोठे होते, आजोबा मोठे होते, पिताजी मोठे होते, म्हणून यांना मोठं म्हणायचं अशी स्थिती. खोटं किती बोलणार? मी तुम्हाला एक 3 खोटे दाखवतोय, 3 खोट्या गोष्टी, त्या खऱ्या कशा आहेत ते पण दाखवतोय. नुकतीच Nagpur ला दंगल झाली. या दंगलीमध्ये आपल्या प्रतिक्रिया देताना काय द्याव्यात? राज्याच्या आदरणीय पप्पूंनी काय दिल्यात ऐका.
आप मेरी रिएक्शन पूछ रहे हैं Nagpur की घटना पे, लेकिन मुझे ये जानना है कि मुख्यमंत्री कार्यालय से क्यों ना कोई रिएक्शन आई जब अफवाहें फैलने लगी थी. मुझे ये जानना है कि मुख्यमंत्री कार्यालय से क्यों ना कोई रिएक्शन आई जब अफवाहें फैलने लगी थी.
पाहिलं म्हणजे मुख्यमंत्री का बोलले नाहीत? बोललेच नाहीत, काहीच बोलले नाहीत. पप्पू हा शब्द कृपया अपमान या अर्थाने गृहीत धरू नये, परमपूजनीय असा घ्यावा. म्हणजे राज्याचे आदरणीय परमपूजनीय नेते, कारण त्यांचे ग्रँड ग्रँडफादर ग्रेट होते, ग्रँडफादर ग्रेट होते, फादर ग्रेट होते, म्हणून हे सुद्धा फादरचे चिरंजीव सुद्धा पप्पू परमपूजनीय असं समजावं. डबल प नाही, सिंगलच प. तर यांचा आरोप असा आहे की मुख्यमंत्री बोललेच नाहीत. मुख्यमंत्री दोनदा बोलले होते. घटना घडली त्या दिवशी सागर बंगल्यावरून बोलले होते आणि दुसऱ्या दिवशी विधानसभेत बोलले होते. अधिकृत रेकॉर्डवर त्यांचे वाईट आहेत, मी ते दाखवत नाही, पण दोनदा बोलले होते. दोन वेळेला मुख्यमंत्र्यांची वाक्य आहेत. पण या आदरणीय महोदयांनी दिलं फेकून, दिलं खोटं बोलून. बरं, जगाला कळलं, पण टीव्ही मीडियाला मात्र कळत नाही. ते मात्र रेटून नेतात की यांनी केलेला आरोप बघा कसे गरजले. दुसरं, ते काहीतरी ते विदेशात ते दावोस नावाचं गाव आहे ना कुठे लांब तिकडं पलीकडे स्वित्झर्लंडच्या तिकडं कुठतरी, तिथे हे काही लोकांना घेऊन गेले होते पप्पू. काही लोकांना म्हणजे उगी मला सगळं सांगायला लावत जाऊ नका, कोणाकोणाला नेलं होतं का नेलं होतं कशासाठी गेले होते हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. म्हणजे ते काय धंदे आणायला करायला नाही हो, आणायला गेले होते हेही सगळ्या जगाला ठाऊक आहे. पण दुसरे गेले की बिनकामाचे गेले असं यांचं म्हणणं असतं. म्हणजे दावोसला गेलेच कशाला हा प्रश्न विचारलाय. ऐका.
54 MOUs वहां साइन हुए और 54 MOUs, 54 MOU जब होते हैं तब उसमें से लगभग 70% MOUs ये भारतीय कंपनियों से है, उसमें से भी अधिकतर कंपनियां ये महाराष्ट्र में लोकेटेड है, हेडक्वार्टर्स उनके Mumbai में है. जो उन्होंने पूरी MOUs की जो संख्या लगाई थी वो यहाँ भी कर सकते थे. वहां 20 करोड़ 25 करोड़ जो खर्चा किया है, बिना खर्चा करते हुए महाराष्ट्र में मैग्नेटिक महाराष्ट्र क्यों नहीं किया उन्होंने?
बरं, ते देवेंद्र फडणवीस साधं नाही, ते सभागृहातच कुठं लागलंय मुरकुल म्हणून त्याने दाखवलं. बघा,
काही लोकांनी असं म्हटलं की मग डावोसला जाऊनच करार का केले? कोणीतरी म्हणालं की हे तर आपला डब्बा घेऊन 5 स्टार हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही जेवले वगैरे, अनेक टीका करण्यात आली. आता टीका करणाऱ्यांनी मला हे सांगावं, 2022ला डावोसला कोण गेलं होतं? आदित्यजी गेले होते, आदित्य ठाकरेजी गेले होते. जानेवारीत असतं ना, आमचं जुलैमध्ये आलं, जूनमध्ये आलं आमचं 22. आता तिथे 80,000 कोटी रुपयाचे करार हे त्या ठिकाणी केले. कोणाशी केले आहेत? टाटा लॉयर फार्मा भारतीय कंपनी, इंडोरोमा भारतीय कंपनी, स्केलार ग्रुप भारतीय कंपनी, टाटा रिअल्टी भारतीय कंपनी, GR Krishna Ferroalloys भारतीय company, Valiant Glass Private Limited भारतीय कंपनी, त्याच्यानंतर सोनल इटेबल भारतीय कंपनी, इंडोकाउंट भारतीय कंपनी, क्लोरोशाईन भारतीय कंपनी, पीजी भारतीय कंपनी, कार्निवाल इंडस्ट्री भारतीय कंपनी, गोयल प्रोटीन्स भारतीय कंपनी. ठीक आहे, सगळ्या यादीच तुम्हाला देतो.
ऐकलं? हे असं असतं. म्हणजे त्यांनी कंपन्यांच्या नावासहित आणलं. धादांत खोटं बोलणे कशाला म्हणतात त्याचा उत्तम नमुना याआधी दाखवलाय, तुम्हाला आता दाखवतो. म्हणजे मृत्यूचा वेळ सुद्धा खोटी सांगणे आणि आपला फायदा करून घेणे. म्हणजे दिशा कधी गेली, सुशांत कधी गेला आणि ह्यांचे आजोबा कधी गेले. ऐका,
तुमच्यावर जे आरोप करण्यात आले त्यांच्याविषयी बोलूया की तुमचं लोकेशन तिकडचं ट्रेस करा, तुमचं सीसीटीव्ही फुटेज तिकडचं गायब झालंय. नेमकं तथ्य काय एकदा महाराष्ट्राला कळू द्या ना.
एक पहिलं तुम्हाला पण माहिती आहे, मी पण तिथेच होतो. एक महत्वाची गोष्ट आहे, आपण सगळे तुम्ही बघितलं असेल, माझे आजोबा त्या दिवशी गेलेले, ही सत्य गोष्ट आहे. तुम्ही पण होता. हा आजोबा बरोबर हॉस्पिटलला आपण सगळे तिथे होता. तुम्ही पण, तुमचा मेसेज होता मला, तुमचा मेसेज होता की आम्ही पोचलोय हॉस्पिटलच्या खाली.
तारखा सहित सगळ्यांना चांगलं माहित आहे. एवढं खोटं बोलणाऱ्या माणसावर महाराष्ट्राने विश्वास ठेवावा का, एवढाच मला प्रश्न आहे आणि तो प्रश्न उत्तरासाठी तुमच्या समोर मांडतोय. नमस्कार.